महावितरणच्या गलथान कारभारामुळे एक मोठी कंपनी स्थलांतराच्या मार्गावर आहे. तळा तालुक्यातील महावितरणच्या भोंगळ कारभारामुळे ekval कंपनी स्थलांतराच्या मार्गावर असल्याचं कंपनीच्या संस्थापनाकडून सांगण्यात आलंय. वारंवार होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्यामुळे कंपनीचं आर्थिक नुकसान होत आहे. त्या कारणानं कंपनी तोट्यात जाऊ शकते आणि याच कारणानं स्थलांतर करावं लागू शकतं असं कंपनीकडून सांगण्यात आलंय. या कंपनीत जवळपास 60 कामगार काम करतात. कित्येकांना या कंपनीमुळे रोजगार मिळालाय. मात्र महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे या सर्वच कामगारांवर उपासमारीची वेळ येते की काय असा प्रश्न पडलाय.
सर, आम्हाला स्थलांतर करण्याचं कारण आमचं एवढंच आहे की इथे आम्हाला वीज पुरवठा कधीही मिळत नाही, वेळेवर कधी मिळत नाही. आज गेली 2 महिने आम्ही सतत ह्या त्रासाला कंटाळून आता आम्ही हा निर्णय घ्यायच्या वाटेवरती आहोत.
तुम्ही त्याच्याबद्दल कोणाशी काही संपर्क साधला?
माझं सगळ्या अधिकाऱ्यांकडे माझं बोलणं चालू असतं आणि त्यांना मी लेखी स्वरूपात देखील मी कळवलेलं आहे की माझं वीज खंडित होतं बार म्हणजे प्रत्येक वेळेला जे आम्हाला फ्लॅक्च्युएट होतं यांचं म्हणजे वीज खंडित होते 10-10 मिनिटांनी, एक एक तासांनी, 2-2 तासांनी ज्या वेळेची वीज खंडित होते दिवसातून 10-10 वेळा ट्रिपिंग येते. त्या त्या वेळेला आमचं कमीत कमी एका ट्रिपिंग मागे 2,000-2 हजाराचं नुकसान होतो. आज आम्ही 60 माणसांना इथे रोजगार देतो. आमचं तालुक्यामध्ये एकमेव उद्दिष्ट आहे आणि अख्ख्या तालुक्यातली एकमेव तळा तालुक्यात ही एक कंपनी आहे, रोजगार देणारी कंपनी आहे. तालुक्यात कुठेही रोजगार आहे असं तुम्हाला वाटतं का?
तालुक्यात रोजगार नाही आहे.
आम्ही इथले स्थानिक असल्यामुळे आम्हाला असं वाटतं, आम्ही मुंबईमध्ये व्यवसाय करत असताना सुद्धा आम्हाला असं वाटलं की आपण आपल्या स्थानिक पातळीवरती आपल्या लोकांना का रोजगार देऊ नये. ह्या अनुषंगाने आम्ही इकडे गावाकडे स्थलांतरित झालो आणि एक नवीन रोजगार तयार केला आणि त्या रोजगाराच्या पाठीमागे आम्हाला लागणारा वीज पुरवठा आम्हाला वेळेत मिळत नाही. आम्ही 5-5, 6-6 लाख रुपये बिल भरून आमचं त्यांनी 2-5 वर्षाचा रेकॉर्ड कधीही तपासावा की 5 वर्षात जर आम्ही त्यांना कधीही एक दिवस जरी आमचा पुढेपाठी झालेला जर त्यांचा बिल असेल तर त्यांनी आम्हाला सांगावं. वेळोवेळी त्यांना आम्ही मदत करतो, प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करतो. इथे एक्झिक्युटिव्ह नाही, इथे JE नाही आहे, इथे AE नाही आहे. एक्झिक्युटिव्ह आहेत, एक्झिक्युटिव्ह आपले समजा रोहा डिव्हिजनला आहेत, पण इथे DY नाही आहेत, AE नाही आहेत, JE नाही आहेत. आम्ही कोणाला जाब विचारायचं?
समजा एखाद्या वेळेस लाईट फ्लक्च्युएशन झाली, म्हणजे व्होल्टेज कमी झालं म्हणा किंवा एखाद्या वेळेस ड्रॉप आले समजा पुरवठ्यामध्ये, तर आपल्या कंपनीचं किती, आणि कंपनी चालू असेल तर कंपनीचं किती रुपयाचं नुकसान होतं साधारण?
एका ट्रिपिंग मागे आमचं 2-2 हजार रुपयाचं नुकसान होतं, जे जायच्या वेळेला पण आणि यायच्या वेळेला पण. आणि कमीत कमी आम्हाला जर एक ट्रिपिंग पडली तर पूर्ण अर्धा तास आम्हाला हिटिंगला वेळ द्यावा लागतो. जरी 10 मिनटं जरी कंपनी बंद पडली तर पूर्ण अर्धा तास वेळ जातो. हा जर दिवसाचा काउंटिंग केला तर सरासरी आम्हाला दिवसातून 8 तास, 10 तासामध्ये, 8 तासामध्ये आम्हाला फक्त 10 तास चालली तर 8 तास चाललं, 2 तास दिवसाचं जर तुम्ही पकडलात तर केवढं नुकसान आहे.
कामगारांचा पगार करतात
आम्हाला आता कामगारांचा पगार काढणं मुश्किल झालं आहे. यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळं सतत दोन महिने सतत कंटिन्यू पाऊस होता आणि कधीही म्हणजे लाईट आम्हाला मिळाली नाही वेळेवर. मग या अनुषंगाने आम्ही एक निर्णय घेतला की एक शिफ्ट बंद केली. आम्ही 2 शिफ्टमध्ये कंपनी चालवतो, एक शिफ्ट बंद केली आणि एक शिफ्टची माणसं आम्ही डेला घेतली आणि दोन्ही शिफ्टची माणसं आज मी 2 महिने इथे सतत पोचतोय. आणि आता आम्हाला गौर गणपतीचे दिवस आले, आता आमचा धंद्याचा दिवस आला आणि यांनी लाईट बंद घेतली. आज सकाळपासून त्यांनी लाईट कशासाठी तरी ट्री कटिंग करण्यासाठी, यांचा मंगळवार दिवस इनकमर, यांचा मंगळवार दिवस मेंटेनन्ससाठी त्यांनी एक मंगळवार दिवस निवडलेला आहे.
मेंटेनन्ससाठी आहे.
त्या दिवशी आम्ही आमचा विकेंड चेंज करून आम्ही मंगळवार विकेंड केला. मंगळवारी ते आम्हाला लाईट कधीच देत नाही. मग आज त्यांनी घ्यायची आणि द्यायची असेल तर माझं लेखी स्वरूपात त्यांना पत्र आहे. एशींपासून जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरपासून ते अगदी DYपर्यंत सबस्टेशनपर्यंत माझं सगळ्यांना एक लेखी पत्र आहे की तुम्ही कधीही लाईट बंद घ्या, एक दिवस आम्हाला अगोदर तुम्ही कळवा. आम्हाला कुठल्याही न सूचना देता लाईट डायरेक्ट लाईट एक एक दिवस बंद घेतात. आम्ही कसा व्यवसाय करायचा? मग आम्ही स्थलांतर करायचं की काय करायचं? साहेब, तळा तालुक्यातल्या ह्या लाईटच्या पाठीमागे माझा सिंहाचा वाटा आहे. तळा तालुक्यापासून ते पिटसई स्टॉपपर्यंत जेवढी लाईन आली ती आम्ही आमच्या स्वबळावरती सगळीकडनं मंजूर करून आणलेली लाईट आहे. ती ॲडिशनल लाईट एक तळ्याला एक सोर्स तयार झाला. ज्यावेळेला तळ्यातली लाईट जाते त्यावेळेला ते लोक माझ्या ह्याच्यावरती, माझी लाईट ज्यावेळेला पिटसईची लाईट जाते त्यावेळेला आम्हाला तळ्यावरती, म्हणजे तळ्याला सोर्स झाला. याच्यापूर्वी हा सोर्स नव्हता. आम्ही 5-5 6-6 एबी स्विच प्रत्येक ठिकाणी टाकले, पण कधी त्या एबी स्विचचा उपयोग करत नाही. आम्ही सबस्टेशनला फोन केला, बाबा लाईट का गेले, तर ते आम्हाला असं उत्तर देतात, तुम्ही आम्हाला काय विचारताय, तुम्ही साहेबांना विचारा. आम्ही कुणाशी म्हणणं मांडायचं आमचं? आज 5-5 ते 10-10 लाख रुपये आम्ही बिल भरून जर आम्हाला वेळेवर लाईट मिळत नसेल तर आम्ही बोलायचं कोणाशी? मग त्याच्यापेक्षा आम्ही जर कंपनी स्थलांतरित केली, कुठेतरी MIDCमध्ये गेलो, कुठेतरी मुंबई ठिकाणी गेलो, आमचा व्यवसाय आम्ही चालवणार.
इथल्या लोकांचा रोजगाराचा प्रश्न निर्माण होतो.
पण इथल्या लोकांचा रोजगार त्यांना आम्ही या उद्दिष्टाने इथे आलो आहे की आमच्या स्थानिक लोकांना रोजगार मिळेल.
मग आता महावितरणबद्दल तुमची भूमिका काय, पुढचं पाऊल काय?
नाही, त्याने आम्हाला स्टेबल लाईट दिली तरच त्याच्या पुढचं त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात द्यावं. याच्या पुढे आमच्याकडनं असं कधीच होणार नाही. लेखी स्वरूपात आम्ही जसं त्यांना दिलंय तसं त्यांनी देखील आम्हाला लेखी स्वरूपात द्यायला पाहिजे. सकाळपासून आज सकाळी त्यांनी 10 वाजता लाईट घालवले, मला न सांगता इन्कमर ट्री कटिंगसाठी त्यांनी घेतला. कारण काय, तर 1 तारखेनंतर आमची वसुली आहे. तुम्ही लोकांच्या वसुल्या जसं करता तसे लोकांना तुम्ही स्टेबल लाईटसुद्धा द्यायला पाहिजे ना. आजच्या दिवसात मी एक्झिक्युटिव्हकडे बोललो, त्यांनी देखील त्यांना फोन करून त्यांनी सुद्धा तरीसुद्धा त्यांनी लाईट चालू नाही केली. आता वाजले किती मला सांगा ना, 3 वाजायला आले, 3 वाजेपर्यंत यांनी लाईट नाही दिली आम्हाला, आम्ही काय धंदा करणार?
कामगार पोचून
अक्षरशः आम्ही मेटाकुटीला आलोय की आम्हाला असं वाटतं आम्ही कुठेतरी झक मारली आणि इकडे व्यवसाय करण्यासाठी आलो. आमचा उद्दिष्ट खूप चांगला होता की आम्हाला इथं स्थानिक लोकांना रोजगार मिळेल, आणखी अनेक कंपन्या येतील. असा यांच्या भोंगळ कारभारामुळे कोण येणार इकडे? अख्ख्या तालुक्यात जर दुसरा कुठला उद्योग असेल तर साहेब तुम्ही मला सांगा.
एकही उद्योग नाही आहे तालुक्यात.
आणि 2-5 लोकांना नाही, तब्बल 60 लोकांना आम्ही रोजगार देतो इथे.
60 लोकांना रोजगार देताना आमचं बाहेर जाणाऱ्या डिस्ट्रीब्युटर्स आहेत त्यांना सुद्धा आम्ही रोजगार देतो. प्रत्येक डिस्ट्रीब्युटरकडे 2-2 3-3 माणसं काम करतात. म्हणजे या कंपनीच्या ह्याच्यावरती किती लोक अवलंबून आहेत हा देखील तुम्ही विचार करायला पाहिजे. जर लाईटच नसेल तर आम्ही कशावरती हे करणार आहे, व्यापार करणार कशावरती? आता गणपतीसाठी परत रस्ते बंद करतील, 3-4 तारखेपासून रस्ते बंद करतील, त्यावेळेला हायवेला आमच्या गाड्या जाऊन देणार नाही, मग ते 4-5 दिवस आम्हाला ते ठप्प राहावं लागणार.
म्हणजे यावेळी तुम्ही काय मागणी करणार आहात का की पाण्याची गाडी जरी निदान हायवेवरनं प्रवास असं काही पत्रव्यवहार करणार आहात तुम्ही?
तसं आम्ही शासनाला पत्रव्यवहार करतो, पण त्यांचं म्हणणंच असं आहे की ते शासनाने वरून त्यांचा GRच असतो, त्यामुळे त्या GRनुसार ते तुम्हाला तेवढ्या वेळात तुम्हाला बंद ठेवावंच लागणार, कारण चाकरमानी मुंबईतून गावाकडे येत असतात. कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी त्यांनी ते घेतलेले एक काळजी असते, ते आम्ही देखील समजू शकतो. पण आज असं कुठलं कारण आहे की त्यांनी आज वीज बंद घेतली? गणपतीसाठी अजून 7-8 दिवस पडलेले आहेत. 8 दिवसात तुम्ही कधी आणि गेली तुम्ही आज मे महिन्यापासून आजपर्यंत तुम्ही करताय काय? ट्री कटिंग करायला तुम्ही आता गणपतीत गेलात,
वसुली वसुली करतात.
तुम्ही एखाद्या जर कंझ्युमरने जर तुमचा जर बिल नाही भरला तर तुम्ही इमिजिएटली जाऊन त्याची लाईट कापता, मग तुम्ही कंझ्युमरला काय देता? DY साहेब नवीन आले, त्यांना सुद्धा मी प्रत्यक्षात जाऊन भेटलो, त्यांना मी सांगितलं, माझं म्हणणं सगळं सांगितलं, साहेब इथली भौगोलिक परिस्थिती खूप बिकट आहे, पूर्ण जंगली एरियामध्ये सगळी लाईट फिरलेली आहे, त्यामुळे तुमचं नियोजन व्यवस्थित ठेवा, आमच्या काही तुम्हाला सूचना आहेत त्या देखील मी त्यांना सांगितलेल्या आहेत. आणि एवढ्या सगळं सांगित असताना सुद्धा त्यांनी आज आम्हाला न विचारता बंद घेतलं. मग यांचा मनमानी कारभार झाला, मग आम्ही धंदा करायचा कुणाच्या जीवावरती करायचा?
अशा लोकांमुळे व्यवसाय येणार नाहीत तालुक्यात असं
अशा या याच्यातून जर असं जर आम्हाला लाईट नाही मिळाली किंवा बाकीच्या गोष्टी जर आम्हाला अडचणी यायला लागल्या काय, तर आम्हाला धंदा इथे करता येईल का, व्यवसाय करता येईल का आम्हाला?
नवीन रोजगार कोण
इथे नवीन रोजगार कसे तयार होणार? आज जर आमच्या कंपनीकडे जर कोणी पाहिलं तर एखादा माणूस एखादा जर आला, एखादा व्यापारी आमच्याकडे आला, तो असं स्वतःही विचार करू शकतो की बाबा जर तुमची जर कंपनी व्यवस्थित चालत असेल तर अशा अनेक कंपन्या यायला पाहिजे इकडे. पण त्याच्या मूलभूत सुविधा लाईट आणि पाणी जर असेल तरच त्या होऊ शकतात ना.
आणि कुठल्या पोस्टवर काम करता?
हां. मी परम फूड्स अँड बेवरेजेस या कंपनीत लॅब असिस्टंट म्हणून काम करते.
किती वर्षापासून काम करताय?
झाले आता ती 2-3 वर्ष झाली मी काम करते या कंपनीत.
मग आता मगाशी तुमचे सर बोलले की कंपनीचं स्थलांतर करायचं, त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे का काय आहे ते?
त्याचं कारण की आता सध्या म्हणजे MSEBकडून जे काम हे होतं आहे, लाईट न न सांगता घालवणे वगैरे ह्या गोष्टी, त्याच्यामुळे सरांनी हा अचानक डिसिजन घेतला. कारण का सर भरपूर ह्या गोष्टी आतापर्यंत सेट करतायत, पण आता हे म्हणा, मशीनचे पार्ट म्हणा किंवा लॅबचे जे काय मशिनरीज असतात ते अचानक लाईट गेल्याने ट्रिप मारतात आणि मेन मेन जे पार्ट असतात ते उडून जातात आणि असा भरपूर खर्च आम्हाला आलेला आहे या गोष्टीमुळे.
मग आता तरी किती तास लाईट जातात किंवा काय किती दिवसातनं किती
किती दिवसातनं तरी 5-6 वेळा तरी लाईटी जातातच जातात. आणि अशामुळे काय होतं, ब्लोईंगचं पण ब्लोईंग मशीन आहे त्याला ते भरपूर म्हणजे जर गेले तर ते प्रीफॉर्म म्हणून ज्याच्यापासून बॉटल बनते त्या प्रीफॉर्मचं वेस्टेज भरपूर होतं. म्हणजे गेल्यानंतर ते 15 एक प्रीफॉर्म असतात आणि त्याच्यानंतर पण ती व्यवस्थित नाही चालली मशीन तर ती पूर्ण एक बॅगच्या बॅग, आणि एक बॅग तुम्ही म्हणायला गेलात ती ती 5-1 हजाराची बॅग आहे ती एक, म्हणजे ते रॉ मटेरियलचं नुकसान होतंच आहे. आणि माणसं थोडा वेळ बसून राहतात, त्याच्यानंतर त्या सगळ्या प्रोसेस व्हायला, हिटिंग व्हायला, या सगळ्या गोष्टी व्हायला, म्हणजे दिवसाला नाही म्हटलं तरी असं जर ॲन्युअल एक इकॉनॉमी पकडली हे केलं तरी एक एक 2-3 लाखाचं नुकसान तरी होतच होतं आहे. म्हणजे असं, म्हणजे हे हे नॉर्मल सांगते, मे महिन्यात तर चालूच असतं त्यांचं, पण हे नॉर्मल आता मी तुम्हाला सांगते.
महिन्याला?
आणि कालचीच गोष्ट तुम्हाला सांगते की ते लोड पडल्यामुळे मी हे करत होते, नशीब आमच्या जीवाला आलं असतं, पूर्ण स्फोट झाला. म्हणजे रेग्युलर चालणारी मशीन अचानक ती ही झाली, प्रेशर जास्त पडला त्याच्यावर आणि स्फोट झाला. नशीब आम्ही वाचलो त्यात.
स्फोटाचं कारण काय?
म्हणजे काय कळलं नाही, कारण की
लाईट नाही.
रेग्युलर मशीन चालू होती, पण कदाचित मला असं वाटतं की ते फ्लक्च्युएशनमुळेच, लाईटीचं फ्लक्च्युएशनमुळे, कारण का नेहमी तर व्यवस्थित चालते आणि अचानक काल पण चालूच होतं, लाईट बंद जाणे चालू जाणे सकाळपासून चालूच होतं, पण झालं अचानक. नशीब आम्ही इथे होतो केमिकल लॅबमध्ये, नाहीतर काय खरंच नव्हतं असं.
मग पहिले कंपनीमध्ये आपल्या दोन शिफ्टमध्ये चालायचं, आता एक शिफ्टमध्ये झालं, त्याचं कारण काय?
त्याचं कारण हेच आहे सर, कारण का का लाईटीचा प्रॉब्लेम आहे. नाईटला पण बसून राहायला लागायचं, नाईटची मुलं तर बसूनच राहायची, नाईटला लाईट जायच्या पावसामुळे ह्याच्यामुळे सगळं सांगायचे कारणं. इन्कमर गेलं त्यांचं रेग्युलर कारण असायचं, इन्कमर गेले म्हणजे त्यांच्याकडे पण त्यांनी पण आम्ही जर आमच्या गोष्टी अवेलेबल ठेवू शकतो, त्यांनी पण आपल्या रॉ मटेरियल जे काय असतं लागणारं ते त्यांनी अवेलेबल करून ठेवलं पाहिजे. कारण का तुम्ही MSEB आहात, सरकार म्हणजे ऑफिशियल लोक आहात म्हटल्यानंतर तुम्हाला ही गोष्टी सगळ्या अवेलेबल करून ठेवायला पाहिजे. आता सरांनीच मगाशी म्हटलं इंटरव्ह्यूमध्ये की लाईट जरा एक दिवस गेला की लगेच ते येतात बिल हे करायला.
बिलसाठी.
म्हणजे मी स्वतः खुद्द बघितलं, मेन जे आधीचे साहेब होते ते यायचे, सगळं हे करायचं. सरांनी भरपूर आतापर्यंत कॉपरेट केलं. आणि आमच्या बिलाचं तुम्हाला सांगते, जेवढी बिल आहेत 5-5 6, म्हणजे मे महिन्यात 8-8 9-9 लाख बिल जायची, तेवढं बिल चेकनुसार सर त्यांच्याकडे स्वतः खुद्द जाऊन द्यायचे पर्सनली. म्हणजे कुठला मालक एवढं असं करणार पण नाही, पण सर स्वतः ओनर तिथे जाऊन हे करायचे. खूप कॉपरेट केलेलं आम्ही पण त्यांना. पण आता एवढं हे सगळं हे झालं.
आता महावितरण कंपनीकडनं कंपनी वाचवण्यासाठी काय पर्याय तुम्हाला वाटतो की काय मागायला पाहिजे महावितरण, काय करायला पाहिजे?
काय म्हणजे आता आमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते त्यांनी समजून घेतले पाहिजे. आता एवढं सर रोजगार देतात सगळ्यांना, 60-70 लोक आहेत तिथे कामाला इकडे सगळी, तर त्यांनी जे आमचे जे आहेत ते त्यांनी समजून घेऊन त्यानुसार त्यांनी त्यांच्या ह्या केल्या पाहिजेत, ना की वेगळं हे असं. त्याच्यानुसार म्हणजे कस्टमरसाठी तुम्ही अवेलेबल आहात ना, तुम्ही कस्टमर केअर नंबर देता तुम्ही त्या बिलावर, म्हणजे कशासाठी देता की कस्टमरची काळजी म्हणून देता ना. जर तुम्ही त्यांनाच उलटं उत्तर दिलं किंवा त्यांना हे केलं तर शेवटी काय आम्ही कुठे जायचं ना असं.
ह्या व्हाईट बॉटल तयार होतात, ह्या आम्हाला वेस्टेजमध्ये काढाव्या लागतात, यांचा आम्हाला उपयोगच होत नाही ना. आम्ही तर ही कस्टमरला देऊ शकत नाही ना.
नाही दिसू आपलं कंपनीचा क्वालिटीचे प्रश्न आहे.
आम्ही क्वालिटीमध्ये आमच्या कंपनीमध्ये सलग 3 वर्ष क्वालिटी सलग मेंटेन केला. 3 वर्ष सतत आम्हाला मानक ब्युरोचा नामांकन मिळाला, नंबर फर्स्टचा आम्हाला नामांकन मिळाला.
नामांकन मिळालं.
आमचं कर्तृत्व चांगले असल्याशिवाय मिळालं नाही ना.
आता हे जेवढ्या पोते भरलेले दिसतात ते किती दिवसाचे आहेत अंदाजे? स्क्रॅप
हे स्क्रॅप नाही, हे आमचं हे ब्लोईंगचं मटेरियल आहे. हे जे आहे हे सगळं स्क्रॅपचं मटेरियल आहे.
हां,
हे स्क्रॅपमध्ये जाणं, हे सगळं तुम्हाला दिसतं तेवढं स्क्रॅप आहे. याचं आम्हाला बॉटल बनणारच नाही ना. आता हे जे आम्ही मशीनमध्ये टाकले ना तर परत ते वेस्टेजच होणार, ते त्याच्यामध्ये लाईट जाते, परत आम्हाला वेस्टेज निघतो, या सगळ्या गोष्टी येतात ना. आमचे तास बिघडतात, सगळ्या गोष्टी येतात त्याच्यामध्ये. आम्ही करायचं तर मग करायचं काय? आज आम्ही एवढं रिक्वेस्ट करून त्यांना एवढं सगळं विनवण्या करून जर ते आम्हाला स्टेबल लाईट देऊ शकत नाही. एक मशीनचा, आज सगळ्या ऑटो मशीन्स आहेत, एक मशीनचा पार्ट उडाला काय तर तो हजाराच्या घरातच असतो, तो काय 100-200 रुपयाला काय 150 रुपयाला मिळत नाही. आणि ऑटो मशीन असल्यामुळे ते पार्ट इकडे मुंबईमध्ये पण मिळत नाही. काही पार्ट आमचे असे आहेत की आम्हाला बाहेरगावावरून मागवावं लागतं, मग त्याच्यासाठी आम्हाला परत थांबावं लागतं, एक एक दिवस कंपनी बंद ठेवावी लागते.
परत थांबावं लागतं. आता तुम्ही महावितरणला काय शेवटचा संदेश द्याल? खरोखर कंपनी तुम्ही स्थलांतर करणार आहात का म्हणजे
नाही माझं त्यांना नाही, खरोखर जर असं झालं तर आम्ही बघा, माझे दुसरे माझे सहकारी आहेत, त्यांनी माझ्याशी आजच बोलणं केलं, जर एवढं सगळं नुकसान करून आपण जर कंपनी चालवायची असेल तर ती कशासाठी चालवायची आणि कोणासाठी चालवायची? मी इथला स्थानिक भूमिपुत्र असल्यामुळं मला असं वाटतं की माझ्या इकडच्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, माझी लोकं कुठेतरी ते टिकून राहिले, गावाच्या गावात स्थलांतर होत आहेत तर आमचा कुठेतरी एक छोटंसं छोटेखानी आमचा त्यांना थोडासा हातभार लागेल. ह्या अनुषंगाने आम्ही जर हा विचार केला, पण आम्हाला बाकीच्या लोकांनी सुद्धा सहकार्य करायला पाहिजे. इकडचे बाकीचे पॉलिटिशियन आहेत, बाकीचे काही लोकं आहेत, त्यांनी देखील आम्हाला सहकार्य करायला हवं आहे. स्थानिक पातळीवरती जे जे काय प्रॉब्लेम्स आहेत ते सगळं माझा एकट्याचंच नाही प्रॉब्लेम, लाईटचा प्रॉब्लेम हा सगळ्यांना अख्ख्या तालुक्याला आहे. तालुक्यातल्या लोकांनी त्याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे. अशा जर कंपन्या आल्या आणि जर स्थलांतरित होत गेल्या किंवा बंद होत गेल्या तर रोजगार येणार कुठून? लोक गावाच्या गावात स्थलांतर होणारच ना. आणि अशा कुठल्या कंपन्या आहेत की जिकडे अशा म्हणजे मोठमोठ्या कंपन्या आहेत की लोकांना रोजगार मिळेल?
तळ्यातली एक प्रसिद्ध कंपनी आहे, खूप कमी वेळामध्ये ही नावारूपाला आलेली कंपनी आहे. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी जाल आणि तिथे या कंपनीचं जर का तुम्ही मिनरल वॉटर बघितलं तर आपल्याला पण खूप मोठं समाधान वाटतं की बाबा आपल्या पण गावामध्ये अशी एखादी फॅक्टरी आली आणि त्याचा आपण आज सगळीकडे गावगाव बघतोय आणि पाणी पण अतिशय सुंदर आहे, सगळीकडे त्याची खूप प्रमाणात मागणी आहे. पण आता त्यांच्यावर त्या कंपनीवरती आता एक मोठं संकट आलेलं आहे, त्यांना आता कदाचित स्थलांतर करण्याची पाळी आलेली आहे. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया नक्की काय कारण आहे. सर, मला जरा कंपनीवर तुम्ही मगाशी सांगितलं की महावितरणाच्या भोंगळ कारभारामुळे कंपनी आम्हाला कदाचित स्थलांतर करायला लागू शकते. मग नक्की कंपनीचं कशा प्रकारे नुकसान होतं की लाईट गेल्यानंतर कुठली मशीन कुठे थांबते आणि त्याच्यातनं किती प्रमाणाचं नुकसान होतं आणि किती रुपये तुम्हाला नुकसान सहन करायला लागतं?
सर, ही बघा, ही आमची इंजेक्शन मोल्ड म्हणजे ब्लोईंग मशीन आहे. हिच्यामध्ये या प्रकारचे आम्ही प्रिफॉर्म ब्लो करण्यासाठी आम्ही बॉटल बनवण्यासाठी यूज करतो. जर एका वेळेला लाईट गेली तर याच्यामध्ये कमीत कमी 150 प्रिफॉर्म असतात. अशा माझ्याकडे 2 मशीन्स आहेत. त्या दोन्ही मशीनमध्ये जेवढा आतमध्ये राहणारा माल आहे, एकदा लाईट जर गेली तर तो पूर्ण आतमध्ये राहतो आणि तो अशा प्रकारे वेस्टेज होतो. त्याचं वेस्टेजचं तुम्हाला हे दाखवतो मी, हे बघा, अशा प्रकारे मग ते आम्हाला फुटून निघतं.
म्हणजे ही बॉटल पहिली, हां,
ही बॉटल आहे, त्याचं हे बॉटल न बांधता मग ते अशा प्रकारे वेस्टेज होऊन जातं.
मध्येच लाईट गेल्यामुळे हे वेस्टेज झालं.
त्याचं हे वेस्टेज होतं त्याचं.
आणि मग हे परत रिसायकल होतं का ते नुकसानच झालं?
नाही नाही, हे रिसायकल होतच नाही ना. हे डायरेक्ट आम्हाला का म्हणजे याच्यामध्ये द्यावं लागतं, भंगारमध्ये द्यावं लागतं, स्क्रॅपमध्ये द्यावं लागतं.
स्क्रॅपमध्ये द्यायला लागतं. आणि हा पूर्ण हा स्क्रॅप
हा सगळा आत्ता या 1-1.5 महिन्याचा महिनाभराचा स्क्रॅप आहे.
स्क्रॅप दाखव.
हा एका महिन्याचा स्क्रॅप आहे. तुम्ही विचार करणार, या एक महिन्यात जर आम्हाला एवढा जर स्क्रॅप करावा लागला तर आम्ही काय धंदा करणार, बिझनेस? कारण की एवन ह्याला एकमेव कारण MECB. आज गेली 2 महिने आमच्याकडे कुठल्याही प्रकारे लाईट नाही आम्हाला. आम्ही शेवटी एक शिफ्ट कमी केली का तर मग आमचे पार्ट उडतात. एक एक आमच्या ऑटो मशीन्स आहेत सगळ्या, एक पार्ट जर उडाला तर 25-50 लाख 2 लाख रुपयाचा फटका येतो आम्हाला.
मग आता ही जेव्हा मशीन बंद पडते तेव्हा आपल्याला आपले कर्मचारी किती वेळ परत पुन्हा चालू होण्यासाठी बसावं लागतं किंवा तिला परत स्टेबल होण्यासाठी किती वेळ लागतो?
ही जर मशीन बंद पडली, ही मशीन जर बंद पडली तर तिला परत हिटिंग येण्यासाठी आम्हाला 15 मिनटं द्यावी लागतात. काय पुढच्या माझ्या रॅफिंग मशीन्स आहेत,
किती रुपयाचं नुकसान होतं ह्या एका मशीनचं बंद पडणं
एका मशीन सगळं ऑल ओव्हर जर तुम्ही सगळ्या मशीन्स पकडल्यात तर आम्हाला एका ट्रिपिंगमागे 2000 रुपयाचं नुकसान होतो एका ट्रिपिंगमध्ये गेली तरी.
एका ट्रिपिंगमुळे? म्हणजे लाईट आली तरी आणि लाईट गेली तरी. तर हे होते ekval कंपनीचे व्यवस्थापक महाडिक साहेब. ह्यांचं असं म्हणणं आहे की जर का महावितरण कंपनीने असाच त्यांचा भोंगळ कारभार सुरू ठेवला तर कंपनीचं स्थलांतर होणं हे निश्चित आहे. या कारणाने काय होणार आहे की इथले जे कामगार आहेत, जे रोजगारासाठी ते कर्मचारी आहेत, त्यांना त्यांच्या देखील त्यांच्या कुटुंबावरती देखील उपासमारीची पाळी येऊ शकते.